तर हे बघा, इथे मी चणे रात्रभर भिजत घातले होते, याला छान मोड आलेली आहे. तर याची आपण मस्तपैकी उसळ बनवणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. नंतर त्यामध्ये दोन टोमॅटो आणि तीन कांदे घालायचे आहे. नंतर याम यामध्ये आपल्याला दहा मिनटं छान उकड उकडून घ्यायचे आहे. यामध्ये एक तेजपत्ता पण टाकायचा आहे. तर याला आपण शिजवून घेऊया थोडंसं. तर बघू शकता हे आपले छान वाफून झालेले आहे आणि आपले टोमॅटो आणि कांदे पण छान शिजलेले आहेत. याला आपण काढून घेऊया साईडला. त्यानंतर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो प्युरी काढून घ्यायची आहे. या टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये ते जे कांदे आपण टाकले होते ते पण काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून. त्यानंतर मी इथे एका पॅनमध्ये त्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही पेस्ट आपल्याला जी आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे कांद्या टोमॅटोची ते घालायची आहे. आणि बघू शकता चणे पण आपले छान शिजलेले आहेत, अशा प्रकारे शिजलेले आहेत. त्यानंतर आपण इथे याची छान उसळ बनवणार आहोत. तर इथे तेलामध्ये मी एक चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला जे आपण टोमॅटोची प्युरी किंवा मसाला काढलेला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हे दहा मिनटं छान शिजू द्यायचं आहे तेलामध्ये. नंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. ती छान मिक्स केली की त्यानंतर मसाले घालायचे आहेत. गरम मसाला, तिखट, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ अशा प्रकारे हे छान घालून मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्याला छान तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपल्याला चणे टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे, मसाला आपला छान शिजलेला आहे. तर यामध्ये हे चणे आपल्याला घालायचे आहे.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्कीच दाबा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. तर नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर याला दहा मिनटं उकडून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर ही बघा तयार आहे आपली चणा मसाला किंवा उसळ पण म्हणू शकता. खूप मस्त लागते खायला, एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नंतर यावर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. खा आणि मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.